Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwate या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर भावांनो, मला एक तुम्हाला सांगायचं आहे, कारण की एक दादा आहे मला, म्हणजे मी आता आता जास्त लाईव्ह येत नाही. मी एकदा दोनदा लाईव्हला आलते, तर ते मला म्हणत होतं, तू सैराट केलं, तू सैराट केलं, सैराट. आता सैराट का आहे? मला त्यांना कमेंट पण सोडलं, तू सैराट केली ग बाई, तू सैराट केली. तर त्या दादाला मला एकच सांगायचं आहे की भाऊ, मी ना सैराट नाही केलं. माझं लग्न झालं 2015मध्ये आणि सैराट पिक्चर केव्हा निघाला होता? 2016मध्ये. तेव्हा मला माझी मुलगी झाली होती, तेव्हा मला माझी मुलगी तानी होती. तर मी सैराट कशाला करू? माझ्या आईने माझ्यासाठी नवरदेव पसंत केला, मला त्याच्यासंग लग्न करून दिलं. माझ्या आईच्या पसंतीवर आम्ही लग्न केले, कारण की माझ्या आईने आमचे पटपट लग्न करून टाकलेत. म्हणजे आमच्या लहान वयामध्ये केल्यासारखं केले लग्न. माझे 10वी झाले की माझ्या बहिणीचे वगैरे सगळ्याचे, कारण की आम्हाला लहानपणापासून वडील नसल्यामुळं माझ्या आईवर खूप मोठी जिम्मेदारी होती. त्याच्यामुळे माझ्या आईने आमचं लग्न करून टाकलं. जर माझ्या टायमाला जर सैराट पिक्चर निघाला असता ना, तर 100% मी सैराट केला असतं. कारण की माझ्या आईचे पैसे तर वाचले असते ना. माझ्या आईनं आमचे हुंडे देऊन लग्न केलेत. असं नाही की आम्ही कोणाचं घरामध्ये प्रेम करून लग्न केलं, कोणाच्या घरात घुसलो, असं काही नाही. आमच्या आईने तिच्या पसंतीनं जावई पसंत केले, आमचे लग्न करून दिले. आणि तिचे जावई सगळे चांगलेच आहेत, असं एकही जावई वाईट नाही. मोठा जावई होता तो एक्सपायर झाला, कारण की ते खूप ड्रिंक करत होते, त्याच्यामुळे ते एक्सपायर झाले. त्यांना एक 17 वर्षाचा मुलगा आहे. माझी मोठी बहीण आहे, माझी तिच्या पाठची दुसरी आहे. आम्ही 4 जणं बहीण भाऊ होतो. तर आमचे वडील लहानपणीच गेले. तर माझ्या आईने 4 लेकराची जिम्मेदारी घेऊन शानी पार पाडले, आमचे लग्न पार पाडले. माझा भाऊ लहान असताना, म्हणजे आम्ही 3 बहिणी होतो, तर माझ्या पाठीवर माझा भाऊ झाला. माझा भाऊ तर 5 दिवसाचा होता. तेव्हा माझे वडील खूप खुश होते, खूप खुश होते. एवढी खुशी होती ना, 3 मुलीवर त्यांना मुलगा झाला, एवढी खुश होते, त्यांना खुशीचा ठिकाणा नव्हता त्यांचा. तर माझे पप्पा, माझी आई हॉस्पिटलमध्येच होती. माझी आई हॉस्पिटलमध्ये होती. तर माझ्या घरी माझ्या वडिलासाठी त्यांचा मित्र आला होता. त्यांचा मित्र म्हणला की चल बाबा, तुला खूप दिवसानंतर तुला 3 पोरीवर मुलगा झाला, चल आम्हाला पार्टी दे. तर त्या माणसाने माझ्या वडिलाला तिकडे नेलं, तर माझे वडील काय वापस आलेच नाहीत. तिकडे नेलं की माझ्या वडिलाला बेपत्ताच करून टाकलं. म्हणजे मेले, आम्हाला मेले म्हणजे माहीत नाही, वारले आहे म्हणून माहीत नाही. आमच्यासाठी ते बेपत्ताच आहेत. आम्हाला माहीतच नाही ना ते वारले का कसे आहेत काय, आम्हाला काहीसुद्धा त्यांचं काही माहीत नाही. आता माझा भाऊ लहान किती, माझा भाऊ पाच दिवसाचा असताना माझे वडील गेले. मी तेव्हा 1-2 वर्षाचीच असेल मी.
मी तेव्हा 1-2 वर्षाच्या, मग 1-2 वर्षाच्या मुलीला काय कळते वडिलाचं? मला तर वडिलाचं काहीच कळत नाही. मला आणि माझ्या भावाला, माझ्या मोठ्या बहिणीला तर थोडंफार त्यांना कळते, आम्हाला काहीच कळत नाही. तेव्हा माझे वडील सोडून गेले. माझ्या आईला मग 2-3 महिने सांगलं नाही. नंतर माझ्या आईला सांगलं, तर माझ्या आईने आमच्या चौघा जणांवरच जिंदगी काढली. म्हणून माझ्या आईने पटापटा लग्न करून टाकलेत आमचे, कारण की ठेवले नाही ना. कारण की आताचा जमाना कसा आहे, त्याच्यामुळं माझ्या आईने लवकर लवकर लग्न करून टाकलेत आमचे. मी सैराट नाही केलं, माझ्या आईने आमच्यासाठी जावई पसंत केले, कारण तिनं चांगलेच जावई पसंत केले. माझा नवरा काही ड्रिंक करत नाही, कोणतं कसलं व्यसन नाही, काय नाही, खूप चांगला आहे तो, कसलंच नाही. तिचा दुसरा जावई पण चांगला आहे. एक आहे रवी पंडित आहे, एक आहे श्रीनाथ हानवते आणि एक होता विक्रम हाटकर. तर विक्रम हाटकर वारले, कारण की ते खूप ड्रिंक करायचे. ते ड्रिंकमुळं ते एक्सपायर झाले. तर त्यांचा मुलगा आहे आता, माझी सिस्टर आहे माझ्या आईजवळ. अशी आहे आमची स्टोरी. म्हणून आमचं लवकर लग्न केलं. लवकर लग्न केल्यामुळं वय दिसत नाही माझं. तर खूपच जण सैराट केलं, सैराट केलं, सैराट नाही केलं. आणि खरंच ना, मी खरंच सांगते, माझ्या टायमाला जर सैराट निघला असता ना, तर मी 100% सैराट केलं असतं. पण ते काय झालं, सैराट माझं 15मध्ये लग्न झालं की सैराट निघाला 16मध्ये. तेव्हा माझी मुलगी तान्ही होती, त्याच्यामुळे मी काही सैराट करू शकले नाही. आणि आमच्या घरचे एवढे स्ट्रिक होते ना, असं आमच्या घरचे खूप स्ट्रिक होते, त्याच्यामुळं आम्ही काही केलं नाही. हां, जवानपणामध्ये होती सर्वांच्यानंच गलती. तशा गलत्या तर सगळ्या मुलीच्यानं होतात, तशा झाल्या असतील. पण आम्ही सैराट नाही केलं, आम्ही अरेंज मॅरेज केलेलं आहे. ते पण आमच्या घरच्याच्या सहमतीने केलेलं आहे, आमच्या मनाने नाही केलं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ, माझी स्टोरी कशी वाटली असेल तर व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण की खरी हकीकत आहे, खोटी नाही आहे. म्हणून माझ्या आईने आमचं लवकर लवकर करून टाकलं. आता सगळं चांगलं आहे. माझ्या भावाचं लग्न झालं, माझी आई मस्त आहे, माझी बहीण मस्त आहे, सगळे चांगले आहेत आमच्या घरचे.